श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 316. जनकाला वाटले, प्रपंचातून मुक्त झालेल्या कोणत्या जादूगाराने माझ्यावर भुरळ घालून मला मोहित केले आहे बरे? ह्या जगात सत्य, सुखैकरूप, अपरिच्छिन्न आणि अकृत्रिम अशी एकही वस्तू नाही. असे असताना मी कोणत्या वस्तूवर भरोसा ठेवून दिवस कंठावे? जिच्यावर निष्ठा ठेवून मला सुखात राहता येईल अशी वस्तू एखाद्या दूरच्या प्रदेशात असेल असे म्हणावे तर तीही कल्पना संभवत नाही, कारण सर्व जग माझ्या मनात सामावलेले आहे. मन देहातून बाहेर कोठेही न जाता सर्व बाह्य पदार्थांचा अनुभव आतच घेते. यास्तव दूरस्थ कल्पना हा केवळ आभास आहे, ती खरी नव्हे असा निश्चय करून मी आता बाह्य विषयांची भावना सोडून देतो. द्रव्यार्जनादी भोग साधने प्राप्त करून घेण्यासंबंधाने लोकांची सतत चाललेली धडपड पाण्यातील भोवऱ्याप्रमाणे क्षणभंगूर असून तिचा परिणाम जन्ममरणादी दुःख परंपरेमध्ये होतो असा मला अनेक वेळा अनुभव आलेला असताना विषय सुखाबद्दल आस्था बाळगण्यात काय अर्थ आहे? प्रतिवर्षी, प्रतिमासी, प्रतिदिवशी किंबहुना प्रतिक्षणी जीवांना संसारामध्ये दुःखे, दुःखमिश्रित सुखे किंवा सुखाचे काही क्षण वारंवार प्राप्त होतात. या संसारात दृष्टीस पडणारी वस्तू पाहता पाहता नष्ट होते. माझ्या राज्याचीही गती अशीच क्षणभंगूर असल्याने त्याविषयी लोभ धरण्यात काय अर्थ आहे? माझ्या राज्याची गोष्ट राहोच, पण इंद्र, प्रजापती वगैरे श्रेष्ठ देवांचे वैभव तरी शाश्वत आहे किंवा त्यात आत्यंतिक सुख आहे असे तरी म्हणता येईल का? म्हणून विवेकी पुरुष असल्या श्रेष्ठ पदाचीही पर्वा करीत नाही. आज वैभवाच्या शिखरावर असलेले पुरुष उद्या धुळीस मिळालेले दिसतात. असे असताना चित्ताला खालच्या पातळीवर नेऊन नेऊन ठेवणाऱ्या वैभवावर विश्वास कोण ठेवणार? देवा, हा काय चमत्कार आहे की दोरी वाचून बांधला गेलो आहे, चिखला वाचून माखला गेलो आहे आणि उच्चस्थानी स्थित असूनही अधोगतीस गेलो आहे. मी बुद्धिवान असूनही माझ्या बुद्धीपुढे अकस्मात मोहरूपी मेघ येऊन माझ्या बुद्धीचा प्रभाव असा कुंठित का व्हावा? हे महाभोग तसेच हे माझे बांधव यांचा माझा काय संबंध आहे? एखादे लहान मूल वेताळाच्या कल्पनेने भयभीत व्हावे त्याप्रमाणे ममत्वाच्या भलत्याच कल्पनेला बळी पडून मी व्याकुळ झालो आहे.
जरा व मरण यांची सखी आणि उद्वेग उत्पन्न करणारी अशी भोगादिकांची ही आस्था मी आपल्या उराशी का बाळगली आहे? ही भोग बांधवादिकांची संपत्ती आज नष्ट हो, कालांतराने नष्ट हो किंवा युगानुयुगे कायम राहो, मला त्याच्याशी काय करायचे आहे? कारण संपत्तीचा हा सर्व देखावा पाण्यावरील बुडबुड्यांप्रमाणे मिथ्याच उत्पन्न झालेला आहे हे मी जाणून आहे. हे पृथुमरुत्तादी प्राचीन चक्रवर्ती सम्राट, त्यांची अलोट संपत्ती, त्यांचे भोग, त्यांचे सद्गुण, त्यांचे बांधव वगैरे सर्व काळाच्या ओघात नामशेष झाले. मग वर्तमानकाळी भासमान होणाऱ्या वस्तूंवर मी का लोभ धरावा? आजपर्यंत होऊन गेलेल्या वैभवशाली राजांची संपत्ती तरी आज शिल्लक आहे का? पूर्वीच्या हिरण्यगर्भाची भुवने तरी आज स्थित आहेत का? त्यांचा मागमूसही नाहीसा झाला आहे. असे असताना जगातील कोणत्या वस्तूवर मी अवलंबून राहावे? आजपर्यंत झालेले लक्षावधी इंद्रसुद्धा पाण्यावरील बुडबुड्यांप्रमाणे अनंत काळाच्या उदरात गडप झाले आहेत. मग माझी ती काय कथा? हे सर्व जाणत असताही मी आपल्या जीविताबद्दल आस्था बाळगतो हे पाहून सत्पुरुष मला हसतील यात शंका नाही. आजपर्यंत कोट्यावधी ब्रह्मदेव होऊन गेले आणि सृष्टीच्या अनेक परंपरा नाहीशा झाल्या. तेथे माझ्या जीविताची काय कथा? संसाररूपी रात्रीमध्ये दिसणाऱ्या दुःस्वप्नामधील मिथ्या देह आणि त्यातील अहम ममतादी व्यवहार भ्रम यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या माझ्या अविवेकाचा धिक्कार असो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.